छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये संभाजी ब्रिगेडच्या वतीनं एक वेगळा उपक्रम आयोजित करण्यात आलेला आहे. नवीन वर्षाच्या निमित्ताने एक सामाजिक संदेश संभाजी ब्रिगेडच्या वतीने देण्यात आलेला आहे. युवकांनो, दारू नाही दूध प्या अशा पद्धतीचे फलक संभाजी ब्रिगेडच्या सदस्यांनी हातामध्ये घेतलेले आहेत. हा उपक्रम नेमका काय आहे हे आता आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊयात.
दारू नाही तर दूध प्या असा उपक्रम जो आहे तो 31 डिसेंबरच्या मध्यरात्री करताना चित्र दिसतंय. कशा प्रकारे ही उपक्रम आहे आणि काय सांगाल?
सध्या 31st आजची तरुणाई पाश्चात्य देशाचं अनुकरण करून डीजे, दारू, नशेमध्ये धुंद असलेले पाहण्यास मिळत आहे. त्यामुळं या युवकासाठी व्यसनापासून दूर होण्यासाठी संभाजी ब्रिगेडने गेल्या 11 वर्षापासून दारू नाही दूध प्या हा उपक्रम राबवण्यात येत आहे. याच्या पाठीमागचा उद्देश एकच आहे की तरुणांनी व्यसनापासून दूर व्हावं, उत्तम आरोग्य हीच खरी संपत्ती आहे. त्यामुळं युवकांनी दारूऐवजी दूध प्यावं, कारण दारूमुळे अनेकाचे कुटुंब उद्ध्वस्त झालेले आहेत. सध्या अल्पवयीन युवकसुद्धा दारूच्या आहारी गेलेले दिसून येत आहे. त्या युवकांना परावृत्त करण्यासाठी आम्ही हा उपक्रम करीत असतो. छत्रपती संभाजी महाराज हे कधीच व्यसन केले नाही आणि आमचे ते प्रेरणास्थान आहेत. त्यामुळं संभाजी महाराजांचा आदर्श युवकांनी घेऊन आजचा नवीन वर्षाचे स्वागत दारू नाही दूध पे या उपक्रमाने करावं आणि युवकांना मी विनंती करतोय, त्यांनी कृपया व्यसनापासून दूर राहावं आणि मजबूत जे शरीर आहे ते मजबूत शरीर आपल्या देशसेवेसाठी आणि सामाजिक कार्यासाठी करावं अशी.
या ठिकाणी आपण काय करत आहोत?
या ठिकाणी आम्ही दुधाचं वाटप तरुणांना करत आहोत.
या ठिकाणी पोलिसांना गुलाब पुष्प देण्यात आलेलं आहे आणि दुधाचं वाटपसुद्धा करण्यात येत आहे. संभाजी ब्रिगेडने एक वेगळा उपक्रम या ठिकाणी राबवलेला आहे. नवीन वर्षाच्या निमित्ताने संभाजी ब्रिगेडचा हा एक आगळा वेगळा उपक्रम आपण पाहतोय.
छोटे फंक्शन के लिए Mayur classic AC banquet hall मिलेगा सिर्फ 10,000 रुपयों में. Mayur classic AC banquet hall, जुड़े Solapur. Management by Spice and Ice Events.
Jayesh Darbi collection, cotton, linen यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, 7 रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, सोलापूर.